नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील काही भागांमध्ये आपण संशोधन प्रक्रियेच्या अंतर्गत क्षेत्र कसं निवडायचं आहे, विषय निश्चित कसा करायचा आहे आणि त्या अनुषंगाने रिव्ह्यू कसा घ्यायचा आहे यावर आधारित आपण गेले सतरा अठरा वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघण्याचा प्रयत्न हा केला आहे. आज आपण मात्र या संशोधन प्रक्रियेतला पुढचा जो काही टप्पा आहे तो म्हणजे संशोधन समस्येची मांडणी. आता सुरुवातीला आपण जे बघितलं होतं ते होतं की विषयाची निश्चिती किंवा क्षेत्र निवड जी आहे, विषय निवड जी आहे संशोधनाच्या दृष्टिकोनातून. आता तुम्ही विषय बघितला आहे, तुमच्या वि-, अशा म्हणजे विद्याशाखेच्या अंतर्गत क्षेत्र तुम्ही निश्चित केलेलं आहे, त्या अनुषंगाने माहितीही बरीचशी बघितलेली आहे, शोधलेली आहे. आता मात्र काय करायचं आहे, एक पर्टिक्युलर टॉपिक घेऊन, एक पर्टिक्युलर समस्या घेऊन त्यावर आधारित आपल्याला काय करायचं आहे, संशोधन करायचं आहे. आणि म्हणून हे संशोधनाच्या दृष्टिकोनातून समस्येची मांडणी करणं अतिशय गरजेचं आहे. त्यावर आज आपण काय करणार आहोत, दृष्टिक्षेप हे टाकणार आहोत. महत्त्वाचं काय आहे की जेव्हा तुम्ही एखादी समस्या शोधत असता तर आपण वरवरच्या बऱ्याचशा गोष्टी बघत असतो. म्हणजे आता एक तुमच्या पुढे एक उदाहरण दिलेलं आहे की आईसबर्गचं, म्हणजे हिमखंड त्याला आपण म्हणतो, आणि आईसबर्ग म्हणजे प्रिन्सिपल जे आहे ते जवळपास आपल्या संशोधन समस्येशी कुठेतरी काय आहे, निगडीत आहे. म्हणजे बघा की तुम्हाला वरवरचं जे काही दिसतं आहे, म्हणजे हा हिमखंड जो आहे किंवा हे आईसबर्ग जो आहे हा या समुद्राच्या किंवा त्या पाण्याच्या वरचा भाग जो काही आपल्याला दिसतो आहे तेवढाच आपल्याला असं वाटतं की एवढाच फक्त काय असेल, तो हिमनग असेल असं आपल्याला वाटतं आहे. पण मात्र आपल्याला त्याची खोली जी काही आहे ती माहिती नसते आणि ती खोली माहिती करण्याचा आपण काय करायचा असतो, प्रयत्न करायचा असतो. म्हणजेच काय, एवढ्या सगळ्या माहितीच्या आधाराने जो काही तुम्ही रिव्ह्यू घेतलेला आहे, जे काही तुम्ही वेगवेगळ्या साहित्याचं असेल, संशोधनांचं असेल, पुनरावलोकन केलेलं आहे, पण त्या पुनरावलोकनाच्या अनुषंगाने जी माहिती तुम्हाला मिळालेली आहे ती माहिती कुठेतरी काय आहे, वरवरच्या स्वरूपात असेल, पण मात्र त्याच्यातून जी समस्या तुम्ही आता शोधणार आहात त्या समस्येच्या मुळापर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, जायचं आहे. आणि त्याच्यासाठी आईसबर्ग टेक्निक आपण लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. मग जेव्हा तुम्ही संशोधन समस्या निश्चित करत असतात किंवा तिची मांडणी करत असतात ते तेव्हा काही बाबी ज्या आहेत त्या लक्षात घेणं गरजेचं आहे की काय आपल्याला माहिती आहे म्हणजे तुम्ही जे काही ऑब्झर्वेशन केलेलं असेल, जो काही अभ्यास तुम्ही केलेला असेल, जो रिव्ह्यू तुम्ही केलेला असेल, त्या अनुषंगाने त्याला आपल्याला बघता येईल की काय आपल्याला माहिती आहे. म्हणजे हिमनगाचा वरचा जो भाग जेवढा काही आपल्याला दिसतो तेवढा आपल्याला जनरली माहिती जी आहे आपण आपल्याला फक्त तेवढाच तो हिमनग दिसत असतो, पण मात्र खरं तर तो खूप काही खोलात असतो हे आपल्याला माहिती नसतं. आणि त्याच पद्धतीने संशोधनाच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला हेच तत्व लक्षात घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. नंतर त्याच्या त्या टोकाचा आणि त्याचा मधला म्हणजे जिथे आपल्याला खालचा बेस त्याचा दिसतो आहे, पाण्यावरचा बेस जो आहे, म्हणजे काय की तुम्हाला काय माहिती असू शकतं आणि खरोखर काय शोधणं गरजेचं आहे हे तर कर आपल्याला काय होत असतं त्याच्यातून लक्षात घ्यायचं असतं. त्यानंतर जेव्हा आपण पाण्यामध्ये आतमध्ये ज्यावेळेस खोलामध्ये शिरतो म्हणजे तुम्हाला खरोखर काय माहिती असणं गरजेचं आहे किंवा संशोधनाच्या दृष्टिकोनातून आपल्याला सुद्धा काय माहिती असणं गरजेचं आहे हे इथून याच्यातून काय होत असतं लक्षात घेता येतं. आणि त्याचं पाण्यामधलं जे शेवटचं टोक जे आहे जिथेपर्यंत तो त्याचं अस्तित्व आहे ते म्हणजे कदाचित आपल्याला सुद्धा हे कधीच माहिती नसेल. अशा स्वरूपाचा जो हिमनग असतो वरवरचा दिसतो तेवढाच नसतो, त्याच्या खोलातही जेव्हा आपण शिरतो शेवटचं ज्यावेळेस त्याचं टोक आपण लक्षात घेतो त्यावेळेला आपल्याला या बाबी ज्या आहेत त्या लक्षात येत असतात. फक्त वरचं दिसतो तोच काय नाही आहे, हे आईसबर्ग आहे असं नाहीये, तर खूप काही खाली तो असतो. आणि संशोधन समस्येच्या अनुषंगाने सुद्धा ह्या टप्प्यांनी आपल्याला काय करायचं असतं, जायचं असतं. म्हणजे आपल्याला नेमकं काय माहिती असतं, काय माहिती असणं गरजेचं असतं, काय शोधायचं असतं, काय गरजेचं आहे आणि शिवाय कदाचित हे आपल्याला माहिती नव्हतं म्हणजे त्या पैलूचा आपण कधी विचारच केला नाही असं आपल्याला कुठेतरी काय येत असतं लक्षात येत असतं. आणि या अनुषंगाने खरं तर आपल्याला समस्या जी निश्चित करायची असते त्याची कुठेतरी आपल्याला काय होत असते दिशाही मिळत असते. मग जेव्हा तुम्ही संशोधनाच्या अनुषंगाने समस्या निश्चित करत असतात तर समस्येचे वेगवेगळे प्रकार आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे आणि मग त्या प्रकारापैकी कुठल्या तरी एका प्रकारावर आधारित आपण आपल्या संशोधन समस्येची मांडणी जी आहे ती काय करायची आहे, व्यवस्थितशीर करायची आहे. त्यात आहे डिस्क्रिप्टिव्ह प्रॉब्लेम म्हणजे वर्णनात्मक त्याला समस्या म्हणून समस्येचा एक प्रकार आहे. त्यानंतर रिलेशनल एक स्टडी आहे म्हणजे संबंधात्मक स्टडी आपण त्याला म्हणूया. तुलनात्मक म्हणजे कम्पॅरेटिव्ह जो आहे हाही एक प्रकारच्या समस्येचा प्रकार आहे. भाकितात्मक आहे म्हणजे प्रेडिक्टिव्ह त्याला आपण म्हणूया. स्पष्टीकरणात्मक स्पष्टीकरणात्मक म्हणजे एक्सप्लोरेटरी हाही एक प्रकार आहे. त्याच पद्धतीने एक्सप्लोरेटरी म्हणजे अन्वेषणात्मक समस्या हाही हाही एक समस्येचा प्रकार आहे. आणि नंतरचा जो प्रकार आहे तो म्हणजे प्रासंगिक किंवा कारण आणि परिणाम संबंध असे वेगवेगळ्या प्रकारच्या समस्येचं जे आहे ते प्रकार आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि या प्रकारांपैकी तुम्हाला स-, संबंधात्मक प्रकार बघायचा, प्रकाराने अभ्यास करायचा आहे की तुलनात्मक दृष्टीने अभ्यास करायचा आहे, किंवा तुम्हाला अन्वेषणात्मक अभ्यास करायचा आहे की स्पष्टीकरणात्मक करायचा आहे की काही कॅज्युअल रिलेशन तुम्हाला शोधायचं आहे, हे आपण काय करायचं आहे लक्षात घ्यायचं आहे. आणि त्या अनुषंगाने मग आपण आपली संशोधनाच्या जो संशोधन विषय तुम्ही हाती घेतलेला आहे त्या विषयाच्या अनुषंगाने समस्येची आपण काय करायची आहे, मांडणी ही आपल्याला करायची आहे. मग जेव्हा तुम्ही समस्या निश्चित करत असता तर त्यावेळेला काही प्रश्न जे आहे ते स्वतःला विचारणं अतिशय गरजेचं आहे. काय विचारायचं आहे की मला संशोधन कोणाच्या अनुषंगाने करायचं आहे, कोणते माझ्या म्हणजे माझा टार्गेट ग्रुप नेमका कोणता असणार आहे, कोणावर मला संशोधन करायचं आहे, विद्यार्थी माझ्या टार्गेट ग्रुप असणार आहे, शिक्षक माझे टार्गेट ग्रुप असणार आहे, पालक असणार आहे, की एखादा कोर्स वगैरे असेल किंवा एखादा सिलेबस असेल किंवा एखादा करिक्युलम वगैरे असेल, तर असं नेमकं काय असेल की त्याच्यावर मला काय करायचं आहे, फोकस करायचं आहे. असं समस्या निश्चित करण्याच्या अगोदर आपण काय करायचं आहे, स्वतःला प्रश्न हा विचारायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा टप्पा काय आहे की कोणत्या स्तरावर तुम्हाला काम करायचं आहे. मला विद्यार्थ्यांशी संबंधात जर काम करायचं असेल तर प्राथमिक स्तराचा विद्यार्थी असेल की माध्यमिकचा असेल की उच्च माध्यमिकचा असेल की उच्च स्तरावरचा असेल, याही सगळ्या बाबी ज्या आहेत त्या लक्षात घेणं गरजेचं आहे. जसं विद्यार्थी असेल तसं शिक्षकही ह्या कोणत्या स्तराच्या घेणार आहेत, अभ्यासक्रम सुद्धा कोणत्या स्तरावरचा तुम्हाला अभ्यासायचा आहे, पालकांचा सुद्धा स्तर जर लक्षात घेतला आपण तर पालकांचा मग तुम्हाला म्हणजे पे आपण म्हणूया की सर्व्हिस करणारे पालक बघणार आहात की जे सर्व्हिस करत नाही ते घेणार आहात, किंवा काही व्यवसाय करणारे पालक घेणार आहात, की असे वेगवेगळ्या प्रकारच्या स्तरावर काम करणारे पालक जे आहेत यांचा तुम्ही अभ्यास करणार आहात. म्हणजे सम-, संशोधन समस्या निश्चिती करण्यापूर्वी तुम्हाला हे पण एक लक्षात घेणं गरजेचं आहे की तुमचा टार्गेट ग्रुप कोण असणार आहे, त्याचा स्तर नेमका कोणता असणार आहे, हे पण लक्षात घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. पुढचा जो प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की मला कशाच्या आधारावर करायचं आहे किंवा कशाच्या अनुषंगाने करायचं आहे, कशावर मला करायचं आहे, माझा विषय काय असणार आहे, हे पण एक स्वतःला विचारणं गरजेचं आहे. मग मी हे जर समजा माझा टार्गेट ग्रुप विद्यार्थी असेल, शिक्षक असेल, पालक असेल, एनी असेल, तर त्या अनुषंगाने मग मला अध्ययन अध्यापन प्रक्रियेच्या अनुषंगाने काम करायचं आहे का, की सर्जनशीलतेच्या अनुषंगाने काम करायचं आहे, की व्यक्तिमत्वाच्या अनुषंगाने काम करायचं आहे, की काही कायद्याच्या अनुषंगाने मला काम करायचं आहे, किंवा काही व्यवसायात्मक बाबी मला त्याच्यातून काही शोधायच्या आहेत, काय काही स्किलवर मला काम करायचं आहे का, म्हणजे ह्या सुद्धा बाबी लक्षात घेणं गरजेचं आहे जेव्हा तुम्ही संशोधनाची समस्या निश्चित करणार त्याच्या अगोदर. ह्या जेव्हा संकल्पना तुमच्या स्पष्ट असतील तेव्हा आपल्याला योग्य दिशेने जाता येईल आणि संशोधन समस्या जी आहे ती मांडणं आपल्याला काय करता होईल, सोयीचं होईल आणि एक वेगळ्या दिशेने किंवा चांगल्या योग्य दिशेने आपल्याला काय करता येईल, त्याची मांडणी करता येईल. मग जेव्हा तुम्हाला संशोधन समस्येची जेव्हा मांडणी करायची आहे, जेव्हा तिची रचना करायची आहे, तर त्यामध्ये कोणकोणता उल्लेख असणं गरजेचं आहे. जसे आता आपण टप्पे बघितले तर त्यामध्ये स्तर कोणत्या म्हणजे कोणत्या स्तरावर तुम्ही काम करणार आहात तो स्तर त्या समस्येमध्ये येणं गरजेचं आहे. कोणता लक्ष्य गट म्हणजे जनसंख्या जी असेल, टार्गेट ग्रुप असेल किंवा पॉप्युलेशन वगैरे आपण त्याला म्हणूया, ते लक्षात घेणं गरजेचं आहे. चलांचा पण विचार तुम्ही करणं गरजेचं आहे. कोणत्या क्षेत्राशी किंवा स्थानाशी संबंधित तुम्ही काम करणार आहात त्याचं लोकेशन तिथे म्हणजे ते स्थान तिथे येणं गरजेचं आहे. कुठली संशोधन पद्धती तुम्ही वापरणार आहात ते सुद्धा त्या समस्येच्या अनुषंगाने आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने जे तुम्ही शीर्षक तयार करणार आहात, संशोधन समस्येची जी मांडणी तुम्ही करणार आहात, तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं असं लांब लचक शीर्षक असणं गरजेचं नाही. बऱ्याच वेळेला काय होतं की त्या शीर्षकामधून वेगवेगळ्या प्रकारचे अर्थ म्हणजे द्विअर्थी काही शीर्षक जे आहेत ते आपल्याकडनं तयार होत असतात. म्हणून संशोधन समस्या ज्यावेळेला तुम्ही मांडणी करत असता, त्याचं ज्या शीर्षक तुम्ही तयार करत असतात तर ते शीर्षक सुद्धा काय असावं, अगदी सुटसुटीत असावं, लांब लचक काही आपण त्याचे शब्द वेगवेगळ्या प्रकारचे वापरून त्याची खूप लांबी आपण वाढवायची नाही. ज्यावेळेला तुम्ही शीर्षक म्हणजे शीर्षकाच्या माध्यमातून ही संशोधन समस्या ज्यावेळेला तुम्ही मांडत असतात तर त्यावेळेला योग्य आणि समर्पक शब्दांचा काय करायचा आहे, वापर तिथे करायचा आहे. जेव्हा तुम्ही संशोधन समस्या लिहित असता, त्याच्या शीर्षकाच्या स्वरूपात जेव्हा तुम्ही मांडणी करत असता तर कुठल्याही प्रकारचे विराम चिन्ह द्यायचे नाहीत. कॉमा आहे, स्वल्पविराम आहे किंवा आपण म्हणूया की उद्गारवाचक चिन्ह वगैरे आहे, प्रश्नचिन्ह वगैरे आहे, असं कुठल्याही प्रकारची विराम चिन्ह वगैरे जी आहेत ही आपल्या संशोधन समस्येच्या शीर्षकामध्ये येत नाहीत. हे मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही समस्या मांडत असता त्याला किमान दोन चलांचा काय असणं गरजेचं आहे, समावेश असणं गरजेचं आहे. एकच चल असून उपयोगाचं नाहीये, कारण एकच चल ज्यावेळेस तुम्ही घेणार असाल म्हणजे आता गृहीत धरा की विद्यार्थ्यांच्या अभ्यास सवयी आणि शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन, म्हणजे नुसते अभ्यास सवयी हेच एक जर चल घेतलं तर तुम्ही त्याच्यातून काय साध्य करणार आहात, बरोबर आहे की नाही? फक्त तुम्हाला काय लक्षात येईल की कोणकोणत्या प्रकारच्या सवयी आहेत तेवढंच तुम्हाला लक्षात येईल. पण मात्र जेव्हा तुम्ही एकापेक्षा अधिक चल जेव्हा घेतात म्हणजे विद्यार्थ्यांच्या अभ्यास सवयी आणि त्याचा शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन असं जर आपण घेतलं तर आपल्याला कुठेतरी कम्पेअर करता करता येईल, त्याप्रमाणे आपल्याला संशोधन समस्येची रचना करता येईल. कदाचित तुम्हाला संबंध काही दाखवायचा असेल तर संबंधात्मक अभ्यासाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला ती रचना करता येईल. किंवा तुम्हाला असं जर वाटलं की मला याच्यातून काहीतरी कारण आणि परिणाम याच्यातून शोधायचा आहे तर कॅज्युअल कॅज्युअल रिलेटिव्हच्या अनुषंगाने तुम्हाला समस्येची मांडणी करता येईल. म्हणजे काय की ज्या विद्यार्थ्यांच्या अभ्यास सवयी एक दोन तीन चार अशा प्रकारच्या असतात त्यांचा शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन असा असा असतं एक दोन तीन चार अशा पद्धतीने. म्हणजे कुठेतरी तुम्हाला ते कम्पेअर करता येईल, कदाचित को रिलेट करता येईल किंवा कोणाचा इम्पॅक्ट कशावर पडतो आहे हे काय करता येईल, शोधता येईल. आणि म्हणून समस्येची मांडणी जेव्हा तुम्ही करत असता त्यावेळेला शीर्षकामध्ये किमान दोन तरी चल असणं गरजेचं आहे. दोनापेक्षा अधिक चल सुद्धा तुम्ही घेऊ शकतात, पण एक चल शक्यतो आपण कधीही घ्यायचं नाही. समस्येची मांडणी करत असताना जेव्हा तुम्ही ती शीर्षकाच्या अनुषंगाने जेव्हा तुम्ही ते लिहित असता तर त्यावेळेला कुठल्याही प्रकारच्या क्रियापदांचा वापर आपण मात्र तिथे करायचा नाही. उदाहरणार्थ काय आहे की अभ्यासणे असेल, घेणे असेल, करणे असेल, तपासणे असेल. म्हणजे काय की विद्यार्थ्यांची अभ्यास सवयी आणि शिक्षणाकडे शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन तपासणे किंवा अभ्यासणे असं आपण नाही म्हणायचं आहे. म्हणजे इथे काय आहे की कुठल्याही प्रकारचा क्रियापदाचा आपल्याला वापर करायचा नाहीये, तर विद्यार्थ्यांच्या अभ्यास सवयी आणि शिक्षणाप्रती अभ्यास अशा शिक्षणाप्रती दृष्टिकोनाचा अभ्यास अशा पद्धतीने आपल्याला काय करायचंय, ती शीर्षकाची रचना जी आहे ती करायची आहे. त्याच पद्धतीने जर तुम्ही इंग्रजीमध्ये तुम्ही म्हणजे ह्या संशोधन समस्येची मांडणी जर तुम्ही करणार असाल तर टूने शक्यतो कधीही काय करायची नाही, सुरुवात करायची नाहीये. आपल्याला माहिती आहे की ते टूने आपण सुरुवात करत नाहीये आणि म्हणून शीर्षकामध्ये शक्यतो आपण काय करायचं नाहीये, टूने सुरुवात करायचं नाहीये. या काही बाबी ज्या आहेत त्या लक्षात घ्यायच्या आहेत. आता आपण एक उदाहरण बघूया, म्हणजे तुम्हाला समस्या कशी मांडायची आहे, त्याच्यात कोणकोणत्या बाबी इन्कल्केट असणं गरजेचं आहे हे तुमच्या लक्षात निश्चितच येईल. म्हणून समस्या मांडणी करत असताना जेव्हा तुम्ही शीर्षक त्याचं म्हणजे लिहित असतात तर त्या एक आपण उदाहरण घेऊया की ग्रामीण भागातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची कौशल्याधिष्ठित अभ्यासक्रमांकडे बघण्याचा कल आणि रोजगार संधी यातील सहसंबंधाचा अभ्यास, असं या विषयावर जर समजा तुम्हाला संशोधन करायचं असेल, अशा प्रकारची संशोधन समस्या जर तुम्ही मांडलेली असेल तर मग आपल्याला आपण मागे बघितले की आपल्याला संशोधन समस्येमध्ये कोणकोणत्या बाबी येणं गरजेचं आहे, तर त्यामध्ये बघा स्तर आपण घेतलेला आहे. कुठला स्तर घेतलेला आहे तर महाविद्यालयीन हा काय घेतलेला आहे आपण स्तर इथे लक्षात घेतलेला आहे. त्याच पद्धतीने लक्ष्यगट कोणता आहे, विद्यार्थी आहे. पण विद्यार्थी कुठल्या भागातला आहे, ग्रामीण भागातला विद्यार्थी आहे, हे पण एक लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण आपला लक्ष्यगट जो आहे, टार्गेट ग्रुप जो आहे तो काय घेतलेला आहे, विद्यार्थी घेतलेला आहे. चल जी घेतलेली आहे ती दोन चल आपण घेतली आहेत. कुठली कुठली दोन चल आहेत, कौशल्याधिष्ठित अभ्यासक्रमाचा कल आणि रोजगार संधी, हे दोन चल काय आहे त्या शीर्षकामध्ये आपल्याला दिसत आहेत.
शिवाय आपण क्षेत्र किंवा स्थानाचा जर विचार केला तर इथे आपण कुठला भाग घेतलेला आहे? ग्रामीण भाग घेतलेला आहे. इथे कदाचित तुम्हाला असं वाटलं की मला शहरी भागाचा विचार करायचा आहे, तुम्ही शहरी भागाचा विचार करू शकाल, बरोबर आहे की नाही? म्हणजे तुम्हाला कुठल्या क्षेत्राशी संबंधित काम करायचं आहे हे मात्र तुम्ही लक्षात घ्यायचंय. पण जेव्हा तुम्ही समस्येची रचना करतात, मांडणी करत असतात, त्यावेळेला ह्या काही महत्त्वाच्या बाबींचा उल्लेख तिथे येणं अतिशय गरजेचं आहे आणि तर त्याची मांडणी सुटसुटीत होते, समर्पक होते, योग्य शब्द येतात. आता इथे तुम्हाला कुठे विरामचिन्ह दिसत आहेत का? नाही. कुठे क्रियापदाचा वापर केला दिसतो आहे का? नाही. कुठे लक्षात घ्या, म्हणजे या सगळ्या बाबी ज्या आहेत या संशोधन समस्येची रचना करत असताना किंवा मांडणी करत असताना आपण लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे. त्याच पद्धतीने कुठल्या प्रकारची संशोधन पद्धती इथे वापरलेली आहे? इथे बघा, सहसंबंधाचा अभ्यास असं म्हटलेलं आहे. म्हणजे मी कुठली पद्धत वापरली इथे की संशोधन पद्धत सहसंबंधात्मक, म्हणजे दोन चलांमध्ये कुठेतरी काय दाखवायचं आहे, संबंध दाखवायचा आहे, असं आपल्याला काय होतं आहे, लक्षात येत आहे. अशा प्रकारे तुम्ही समर्पकपणे आणि योग्य पद्धतीने शीर्षकाची काय करायची आहे, मांडणी आपल्याला करायची आहे. मग आता चांगली समस्या लक्षात घ्यायची तर नेमकी कशी असणं गरजेचं आहे, की तुमची स्मार्ट समस्या जी आहे ती स्मार्ट असणं गरजेचं आहे. स्मार्ट म्हणजे काय, तुम्हाला जे शोधायचं आहे, ज्याच्यावर काम करायचं आहे, जे स्पष्ट असेल, जे फोकस असेल, जे निश्चित असेल, त्याच्यावरच तुम्हाला काय करायचं आहे, काम करायचं आहे. अशी ती समस्या तुमची काय असणं गरजेचं आहे, स्पेसिफिक असणं गरजेचं आहे, ती कॉन्साईज असणं गरजेचं आहे, म्हणजे संक्षिप्त स्वरूपात असणं गरजेचं आहे. या सगळ्या बाबी ज्या आहेत या स्मार्टमध्ये, म्हणजे एस फॉर स्पेसिफिक, म्हणजे इतकं स्पेसिफिकनेस तुमच्यामध्ये असतं, तुमच्या समस्येच्या अनुषंगाने असणं गरजेचं आहे की तुम्हाला काम नेमकं काय करायचं आहे, कसं करायचं आहे, कुठे करायचं आहे, कोणत्या माध्यमातून करायचं आहे, ह्या सगळ्या बाबींचा उलगडा लगेचच तिथे होणं गरजेचं आहे. आणि म्हणून समस्या जी आहे तर चांगली समस्या आपण कशाला म्हणतो की जी स्मार्ट आहे, म्हणजे S for specific, M for measurable, ती मोजण्यायोग्य सुद्धा असणं गरजेचं आहे, तिच्यातून काहीतरी काढता येणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला नेमकं काय शोधायचं आहे त्याच्यातून काही सांख्यिकी माहिती तुम्हाला काय करता आली पाहिजे, शोधता आली पाहिजे, दाखवता आली पाहिजे आहे. आणि त्यातून आता समजा आता जसं तुम्ही आपण आपण उदाहरण जे घेतलं की कौशल्याधिष्ठित अभ्यासक्रम आणि रोजगाराच्या संधी, मग कौशल्याधिष्ठित अभ्यासक्रमांचं काही आपल्याला बघता येईल, रोजगार किती ह्या ह्या कौशल्यावर आधारित किती लोकांना कशा प्रकारे रोजगार मिळाला आहे हे आपल्याला काय करता येतंय, शोधता येतंय, म्हणजे मेजर करता येतं आहे. ए फॉर ॲक्शनेबल, कृती करता आली पाहिजे, काहीतरी कार्य करता आलं पाहिजे आहे. नाहीतर आता आपण काही विषय असे गहन असतात की त्याच्यातून काय शोधायचं आहे हेच लक्षात येत नाहीये आणि शेवटपर्यंत आपण काहीतरी थेरॉटिकल माहिती जी आहे ती वापरत असतो आणि त्या अनुषंगाने आपण थेसिस तयार करत असतो. पण मित्रांनो, जेव्हा तुम्हाला अशा प्रकारचं काम जेव्हा करायचं असतं त्यावेळेस तुम्हाला चांगली कृती त्याच्यावर करता आली पाहिजे, काहीतरी तुम्हाला प्रयोग त्याच्यावर करता आले पाहिजे, त्याच्यावर काही तुम्हाला म्हणजे आपण म्हणू उपायसुद्धा त्याच्यावर देता आले पाहिजे, काही कार्य तुम्हाला करता आलं पाहिजे आहे. ह्या सगळ्या बाबी लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे. आर फॉर रॅशनल, तर्कसंगत असणं गरजेचं आहे. नाहीतर आपली समस्या तर सांगते एक आणि आपण काम करतो भलतंच, असं दिशाहीन काम करण्या इतपत समस्या जी आहे आपली जर असेल तर मात्र ती चांगली समस्या नाही असं आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि टी फॉर टाइम बाउंड, वेळेत आपलं काम पूर्ण होणं गरजेचं आहे. संशोधन कार्य जर आपण हाती घेत असू, पी एच डी जर आपण करत असू तर त्याची सुद्धा कालावधी ठरलेला आहे. त्या कालावधीच्या पलीकडे जर जाणारं काम असेल तर ती संशोधन समस्या हाताळणं योग्य ठरणार नाही किंवा आपली दिशा कुठेतरी चुकते आहे हे लक्षात घेणं आपण गरजेचं आहे. आणि म्हणून आपली समस्या जी आहे ती चांगली कशी असेल, चांगली इन the sense या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या आपल्याला टॅकल करणं सोयीचं कसं होईल आणि कमी कालावधीमध्ये प्रभावीपणे काम कसं करता येईल, अशा प्रकारची जी संशोधन समस्या असते त्या समस्येला आपण काय म्हणू शकतो, चांगली समस्याही म्हणू शकतो. आणि म्हणून चांगली समस्या जी आहे, जॉन डेवी यांनी खूप छान सांगितलंय, a problem properly stated is half solved. अतिशय महत्त्वाचं त्यांनी आपल्याला मार्गदर्शन याच्यातून केलेलं आहे, आपल्या लक्षात येत आहे, चांगला संदेश आपल्याला याच्यातून दिसतो आहे आणि म्हणून आपण या बाबींचा विचार करणं अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलं असेल की सम सम म्हणजे संशोधनाच्या अनुषंगाने जेव्हा तुम्ही समस्या मांडत असता, त्याचं शीर्षक तयार करत असतात, तर ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या लक्षात घेणं गरजेचं आहे. एकदा का तुम्ही ह्या सगळ्या बाबी लक्षात घेतल्या की नॅचरली तुम्हाला संशोधन करण्यामध्ये आनंद जो आहे हा निश्चितच मिळणार आहे. मग आता तुमची समस्या जी आहे ती निश्चित झाली, त्याची मांडणी तुम्ही केली, आता कोणत्या दिशेने जायचं हे निश्चित झालेलं आहे. आणि मग आता आपल्या संशोधन प्रक्रियेचा पुढचा टप्पा जो आहे तो म्हणजे परिकल्पना असतील किंवा संशोधन प्रश्न असतील त्याची मांडणी करणं आलं, त्याच पद्धतीने उद्दिष्टांची मांडणी करणं आलं. याही बाबी ज्या आहेत त्या अनुषंगाने येतच असतात. कोणत्या प्रकारचे प्रश्न तुमच्या मनामध्ये भेडसावत आहेत, त्या प्रश्नांची उकल कशा पद्धतीने करायची आहे, ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून ह्या प्रक्रियेतला तो पुढचा जो टप्पा आहे म्हणजे समस्येच्या मांडणीच्या अनुष समस्या मांडणी केल्यानंतर प्रश्न असतील किंवा परिकल्पना असतील, उद्दिष्ट असतील, यांची रचना असता कशी करायची किंवा हे नेमकं काय आहे, ह्या संकल्पना मात्र आपण पुढील भागात समजून घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.